करते मी. रवा घातला होता अर्धा किलो, एक लिटर दूध. हे बघा असं काढते मिक्सरला आणि याच्यात घालते दही. हे बघा थोडं दही घालते. दही घातलं, आता याच्यात तेल घालायचं. तेल घातलंय, एवढी साखर घालायची. तुम्हाला गोड हवं असेल त्याच्यात, कमी गोड जास्त गोड तुमच्या ते असं घातलं. थोडंसं मीठ घातलं, वेलची पावडर थोडीशी घातली. इसेन्स असलं तर इसेन्स घाला. हे बघा दोन चमचे चोको पावडर घातली, कोको पावडरची पावडर. हे बघा दोन चमचे दुधात मिसळायची, म्हणजे गाठी होत नाही. हे बघा दुधात मिसळले आणि हे असं मिक्सरला लावताना फिरवायचे. इथे टाकायचं आहे इनोची पावडर, इनो. परत दोन मिनटं मिक्सरला फिरवायचं. याला बटर पेपर किंवा तेल लावायचं आणि मग हे असं पीठ भुरभुरायचं. मैदा जे कसलं असेल तुमच्याकडे गव्हाचं ते असं टाकायचं. हे बघा इथे आपण काय हवं ते टाकायचं, बदाम, काजू, पिस्ता. ते प्रीहीटला भांडं ठेवायचं हे अर्धा तास, आणि ही जाळी टाकायची, ही जाळी अशी ठेवायची आणि हे भांडं इथे असं ठेवायचं आणि त्याच्यावर हे असं झाकण ठेवायचं. अर्धा पंधरा वीस मिनिटात तयार होतो. हे बघा मोठा असेल तर अर्धा तास जातो, छोटा असेल तर पंधरा मिनिटात होतो. माझा मोठा आहे केक, त्याच्यामुळे खूप वेळ जातो. हे बघा केक कसा फुलला आहे तो. आता मी तुम्हाला कापून दाखवते. छान केक. बघा किती छान केक झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते कापून. Happy birthday to you. थांबा, हे बघा मी कट करते केक.
बघा किती छान थंड होऊन द्यायची. थंड झाल्यावर खूप छान लागतं. एक पीस. आणि हा बघा, चिऊची खायची तयारी पण झाली आणि चिऊ.